याचिका तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी चार पाच दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यात माडा तालुक्यामध्ये टेंबुर्निया गावी एका कार्यक्रमाला आले होते त्या ठिकाणी बेजबाबदार महसूल मंत्र्यांनी अक्षरशः त्यांनी असं सांगितलं त्यांच्या भाषणात त्यांनी गुन्हा कबूल केला त्यांनी सांगितलं की मी सोलापूरमध्ये अवैध वाळूचा चालू होते अनेक लोकांचे मला फोन येते ते ती सगळी लोक आपलीच आहेत आणि कलेक्टरला सांगितलं की तुम्ही गाड्या सोडून द्या महसूल मंत्री असताना त्यांनी आदेश दिला कलेक्टरला बेकायदेशीरित्या मंत्रिमंडळाचा वापर करून त्यांनी कलेक्टरला बेकायदेशीर आदेश दिला आणि त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील ला, हजारो लाखो बरस अवैध वाळूचा झाली महाराष्ट्र शासनाचं करोड रुपयाचं नुकसान झालं ती भाष्य बोलल्यानंतर दोन तीन दिवसामध्येच त्या भागातल्या माडा तालुक्याचे प्रांताधिकारी यांच्यावरती वाळू माफी प्राणघातक हल्ला केला अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला त्यांना अस्शिल भाषेत एक महिला आहे अधिकारी त्यांना अस्शिल भाषेत शिवी देण्याचं काम केले याला फक्त जबाबदार राधाकृष्ण विखे पाटील आहे म्हणजे त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटलांनी या वाळूमाफीचे पाठराखण केली त्यांना मदत केली म्हणून त्यांच्यावर हल्ला झाला आणि अशा बेजबाबदार मंत्र्यांची ताबडतोब मंत्रिमंडळात हकालपट्टी करण्यात यावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालावं ही जनित याचिका आपण मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे काय सरकारचं <coughs> खर तर सरकारमध्ये बसलेले अनेक मंत्री बेजबाबदार मंत्री आहेत स्वतःच गुन्हेगार आहेत स्वतः वाळूमाफी आहेत तुम्ही विचार करा मंत मंत्री असताना असा बेजबाबदार डोक्यात भुस्या भरल्यासारखा मंत्री जर वागत असेल तर महाराष्ट्रावर नांगर फिरवला असेल महाराष्ट्राचं किती वाटोळ केलं असेल अहो सोलापूर जिल्ह्यातला विषय नाही ती ह्या मंत्र्याची चौकशी करून महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्हा अधिकाऱ्याला कोणत्या कोणत्या विभागातल्या अधिकाऱ्यांना यांनी असे बेजबाबदारपणे बेकायदेशीर आदेश दिले आणि किती दोन नंबर करण्यास पाठीशी घातले आणि मदत केली ही जी चौकशी होऊन त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे महसूल मंत्री म्हणतात मी वाळू सोडाला वगैरे दिवशी दिवशी दुसऱ्या बेकायदेशीर मुळामध्ये ही सरकारच बेकायदेशीर आहे ही सरकार ईव्हीएम मशीनच आहे ही सरकार जनतेच नाही ही सरकार कायद्याच्या चाकुरीत राहून निवडून आलेलं नाही जनमताच्या मतावरती ही सरकार निवडून आलेलं नाही त्याच्यामुळे ही, ही गुन्हेगारी प्रवृत्ती सरकार ही गुन्हेगारीच करत राहणार या सरकारला महाराष्ट्र या सरकारकडून महाराष्ट्राला धोका आहे महाराष्ट्राच्या जनतेवर नांगर पिलवण्याचं चा काम चालू आहे महाराष्ट्राचा महसूल लुटण्यासाठी हे काम चाललेलं आहे याचिका वैयक्तिक वैयक्तिक शरद कुळी म्हणून केलेली आहे मी अनेक वर्ष झालं वाळू माफे यांच्या विरोधात काम करतोय आणि म्हणून मी जनहित याचिका दाखल केलेली आहे केवळ महाराष्ट्र शासनाचं लुस्कन होतंय कायद्याचा गैरवापर होतोय मंत्र मंत्रिमंडळाचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना आदेश देऊन त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं महसूल लुबाडण्याचं आणि लुटण्याचं चा काम चाललेलं आहे महसूलवरती दरोडा टाकण्याचं काम ही बेजबाबदार असे मंत्री करत आहे म्हणून त्यांच्यावर तात्काळ मंत्रिमंडळातून हाकालपट्टी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालण्याची मागणी केली